मूल्यांकन समिती सदस्यांचं आणि चेअरमन साहेबांचं आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्काउट क्लॅप गो गोच्या स्वरूप ह्याच्यामध्ये त्यांचं स्वागत करूया. Scout clap go. उभारली जागृती जयाने मानवतेच्या गुढी, अज्ञान ज्ञानदीप उजळीला जयाने गरिबांच्या. महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात ज्ञानाची गंगा पोहोचवणारे आणि तब्बल महाराष्ट्राला ज्ञानामृताचा संदेश पाजणारे, अज्ञानाच्या अंधकारात पिचत पडलेल्या निद्रिस्त समाजाला जागृत करून अज्ञानरूपी अंधकाराचा ज्ञानरूपी मशालीने वेध घेणारे महाराष्ट्राचे द्रष्टे शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे. उन्नत झाला आमुचा माथा अण्णा तुमच्यामुळे, तुम्ही लावल्या कल्पतरुला आज लागली गोड फळे. उभारली जागृती जयाने मानवतेच्या गुढी आणि ज्ञानदीप उजळीला जयाने गरिबांच्या झोपडी. महाराष्ट्राच्या सर्व लेखकांच्या लेखण्या या तब्बल महाराष्ट्राच्या शिक्षण महर्षी कर्मवीर अण्णांच्या बद्दल लेखणी लिहिताना त्यांच्या लेखण्या बंद पडलेल्या आहेत की इतकं महान कार्य या विभूतींचं झालेलं आहे. महाराष्ट्राच्या मोखाड्यासारख्या अतिदुर्गम भागात कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची एक छोटीशी फांदी इथे लावली आणि त्यामुळेच आज हा मोखाड्याचा परिसर आज हा ज्ञानमय झाला. विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय काजळे साहेब कर्मवीर अण्णांच्या आणि रयत माऊलींच्या प्रतिमेचं पूजन करत आहेत. अतिथींच्या आगमनाने उधळले भुवन, दीपांच्या तेजातून येथील मांगल्याचे क्षण, बुद्धीच्या स्वरूपास व्हावे भावपूर्ण नमन, संस्कृतीचा सन्मान क-, कळ्यात प्रतिमा पूजनाने दीप प्रज्वलनाने. हा, काय नाही.